आताची मुद्रा आहे ती पण गरुड मुद्रा आहे, जी तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे, आपल्या छातीसमोर ठेवायची आणि जे तुम्हाला वाटतंय ना युनिव्हर्सकडे हे मला पाहिजे, हे मला हवेत दहा कोटी, ते मागायचे.
हां. ओके. हं. हं. हं.
आजचा माझा दिवस चांगला आहे, आज जे मी ठरवलं आहे ते यश मला मिळालं आहे, जे काय माझं प्रेझेंटेशन चांगलं झालं आहे, तुमच्या काय इच्छा आहेत ह्या तुम्ही ह्या गरुड मुद्रेमध्ये रोज नित्य नियमाने म्हणा, झोपेतनं उठल्याबरोबर अंथरुणावरतीच तुमच्या आयुष्यात फरक पडेल, तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप होईल.
बरं. ओके. ओके.
कारण आपण घाबरतो कधी कधी, स्वप्न पाहतो पण भीती वाटते की खरंच माझं हे स्वप्न पूर्ण होईल का, आतून इच्छा असते प्रत्येकाची व्हावं, पण कुठेतरी थोडंसं आपण कमी पडतो आणि तर स्वतःलाच पुश द्यायला आपण स्वतःच आहोत.
करेक्ट. हां. हो. करेक्ट. बाकी कोणी नाही करणार.
बाहेरून फक्त सांगणार पण आतमधनं तुमचं काय ते स्फुल्लिंग तुमचं तुम्हालाच पेटवायचं आहे. मग त्याकरता ही मुद्रा उपयोगी पडते, इव्हन स्टुडंटसाठी देखील.
बरोबर. अच्छा, अच्छा.
माझा संपूर्ण अभ्यास झालेला आहे, सगळा अभ्यास माझ्या लक्षात आहे. आज गणिताचा पेपर खूप सुंदर गेला आहे, गणिताच्या पेपरमध्ये शंभरापैकी शंभर मार्क मिळाले.
वाह!
बोलल्यानेच आपल्याला एनर्जी तयार होते.
Correct, correct.